जिल्हा परिषद शिक्षण विभागातील ज्या लिपिकाच्या वेळकाढू धोरणामुळे जिल्हा परिषदेला 50 कोटी रुपयाचे नुकसान झाले आहे, तोच लिपिक आता शिक्षण विभागातील सादिल खर्चाचे वित्तीय निर्धारण करणार आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने मागील 3 वर्षापासून आर्थिक अनुदान निर्धारण म्हणजे सादिल खर्च शासनाला मागणी न केल्यामुळे जिल्हा परिषदेला मिळाला नाही. हा निधी अंदाजे 50 कोटी रुपये असल्याची शक्यता आहे. सदर सादिल खर्च शिक्षण विभागातील लिपिकाच्या वेळकाढू धोरणामुळे राज्य शासनाला सादर करण्यात आला नव्हता. यामुळे जिल्ह्यातील शिक्षण अधिकाऱ्यावर कारवाई का करायला नको, असा प्रश्न जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख यांनी शिक्षण विभागाच्या बैठकीदरम्यान उपस्थित केला होता. सदर प्रकाराची 15 दिवसात चौकशी करण्याचे आदेश देखील जिल्हा परिषद अध्यक्षांनी दिले होते. त्या अनुषंगाने शिक्षण विभागाने याकरिता 5 सदस्यीय समिती गठीत केली आहे. विशेष म्हणजे ज्या लिपिकाच्या वेळकाढू धोरणामुळे हा सर्व प्रकार झाला होता, तोच लिपिक आता सन 2018-19च्या प्रलंबित सादिल खर्चाची चौकशी करणार आहे, हे विशेषच म्हणावे लागेल. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.